नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज तीस ऑक्टोबर रोजी आवळा नवमी आलेली आहे. या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा करणे, पवित्र गंगेमध्ये स्नान करणे, दान करणे, सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी आवळा खाणे अत्यंत लाभदायी म्हटले जाते. या दिवशी आवळ्याची झाडाची पूजा केल्याने, दानधर्म केल्याने घरात सुखसंपत्ती वाढत असते. तसंच कोणत्याही वाईट कामापासून या दिवशी आपल्याला सफलताही मिळत असते. भगवान विष्णूने आवळ्याच्या झाडाच्या रूपात सृष्टीची स्थापना केली होती. या दिवशी भगवान विष्णू आवळ्याच्या झाडात निवास करत असतात. म्हणून या दिवशी पूजा केल्याने आपण नकळत झालेल्या चुकापासून, पापापासून मुक्तताही मिळत असते. चुका सर्व कामात यश मिळत असते. आवळ्याच्या झाडाखाली जेवण केल्याने आजार बरा होतो, तसंच आरोग्य चांगले राहते. आवळ्याच्या वृक्षाच्या छायेमध्ये अनुभवलेली शीतलता आपल्या आयुष्यात यावी म्हणून आवळ्याला धात्री वृक्ष असंही म्हटलं जाते. या दिवशी कुष्मांडासूर या राक्षसाचा वध भगवान श्रीहरी विष्णूने केला होता आणि त्यांच्या शरीरातून कुष्मांडा म्हणजेच कोहळ्याचे वेल उत्पन्न झाला. त्यामुळे आवळ्याच्या झाडाची पूजा जी आहे तर ती आज केली जाते आणि कोहळ्याचे पूजनसुद्धा केले जाते. या दिवशी श्री दुर्गा मातेच्या चतुर्य रूपक कुष्मांडा देवीचा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पूर्ण पारायण केले जाते. हा सण देव उठणी एकादशीच्या दोन दिवस अगोदर येत असतो. कोणतेही कार्य सफल करण्यासाठी या दिवशी सत्ययुगाची सुरुवात अक्षय नवमीला झाली होती. म्हणून निर्विघ्नपणे सफल आपले कोणतेही काम जे आहे ते पूर्ण होण्यासाठी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवव्या दिवसाला अक्षय नवमी असं म्हटलं जाते. अक्षय नवमी ही कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवव्या दिवसाला अक्षय किंवा आमला नवमी म्हणतात. नवमी कार्तिक महिन्याच्या शुभ पंधरवाड्याच्या नवव्या दिवशी येत असते. या दिवशी पूजा, स्नान, दान, पूजा व उपवास केल्याने शाश्वत फळ म्हणजेच कधीही न संपणारे पुण्य प्राप्त आपल्याला होत असते. त्याचबरोबर या दिवशी केलेले कोणतेही शुभ कार्य असेल, चांगले काम असेल केलेले हे कधीही संपत नाही. त्याचे फळ अक्षय म्हणजे शाश्वत राहत असते. म्हणून वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही उपाय सांगितले गेलेले आहे. गरुड पुराणामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की आवळा नवमीच्या दिवशी गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू ही वस्तू घरात जाळल्याने सर्व कामात यश मिळेल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घरामध्ये पैसाच पैसा येईल. सात पिढ्याचे दारिद्र्य लवकर कमी होईल आणि घराची मुलाची खूप प्रगती होईल आणि एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. तर हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय महालक्ष्मी किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र लिहायला विसरू नका.
तर संध्याकाळी कापुरासोबत ही वस्तू कोणत्या वेळेत आपल्याला जाळायची आहे? तर पहा, ज्या वेळेमध्ये आपण आवळ्याच्या झाडाची पूजा करत आहात त्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो घरात करू शकता. जर तुमच्या शेजारी आवळ्याचं झाड नसेल तर तुम्ही हा घरात उपाय जो आहे तर तो करू शकता किंवा आवळ्याच्या झाडाखाली केला तरीही चालेल. हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे? तर पहा, आपल्या मुलाचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी, पतीच्या कामामध्ये यश मिळण्यासाठी, घरामध्ये दारिद्र्य गरिबी पूर्णपणे संपावी, जीवनातील सर्व दुःख कमी व्हावे, पती पत्नीमधील वाद कमी व्हावे, नकारात्मकता वाईट नजर लागलेली आहे घराला ती कमी व्हावी आणि घरामध्ये आरोग्य सर्वांचं सुधारावं. घरावर कोणी नजर लावलेली असेल, पैसा घरामध्ये टिकत नसेल किंवा तुम्ही कर्जबाजारी झालेले आहात त्यासाठी हा उपाय जो आहे तो करायचा आहे. म्हणून या दिवशी आपल्याला सर्वात प्रथम आवळ्याच्या झाडाखाली जायचं आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये काही वस्तू घ्यायच्या आहेत. तर सर्वात प्रथम आपल्याला शुद्ध जल जे आहे ते घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमच गाईचं दूध, तूप, साखर, गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत, थोडीशी काळी तीळ टाकायचे आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे दोन वातीचा. एक आवळा इथे आपल्याला घ्यायचा आहे. आणि त्यानंतर पाच कापुराच्या वड्या, दोन लवंग, दोन हिरवी वेलची आणि त्यानंतर थोडंसं तूप घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला या वृक्षाच्या झाडाखाली जायचं आहे. झाडाच्या खोड्याला आपल्याला सर्वात प्रथम काय करायचं आहे, जल अर्पण करायचं आहे. जे जल आणलेलं आहे कलशामध्ये तर ते अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, एक कलावा धागा घ्यायचा आहे. अकरा वेळा आपल्याला या झाडाच्या वृक्षाला बांधायचं आहे. त्यानंतर आवळ्याच्या वृक्षाला एकशे आठ प्रदक्षिणा किंवा अकरा प्रदक्षिणा आपल्याला करायच्या आहेत. त्यानंतर जे आपण आवळा घेतलेला आहे तर आपल्याला काय करायचं आहे, थोडासा आवळा जो आहे तर तो त्यामध्ये कापुराची वडी बसेल असा आपल्याला अर्धा करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला एका कापुराची वडी जी आहे ती प्रज्वलित करून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये काही वस्तू ज्या आहेत त्या टाकायच्या आहेत. तर यामध्ये दोन लवंग ज्याला फुल आहे तर अशा दोन लवंग घ्यायच्या आहेत आणि दोन वेलची जी आहे हिरवी वेलची जी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, शत्रुपीडा नकारात्मकता दूर करण्यासाठी ह्या दोन वस्तू घ्यायच्या आहेत. ज्यामुळे आपण जे काम करत आहोत तर त्याची पूजा करण्याचे फल जे आहे हे दुप्पटपटीने आपल्याला प्राप्त होईल. त्यासाठी लवंग आणि वेलची जी आहे ती घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला हे प्रज्वलित करायचं आहे आणि त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम एक वेळा पठण करायचं आहे. जोपर्यंत स्तोत्राचं पठण होते तोपर्यंत आपल्याला कापूर हा जाळायचा आहे. वस्तू टाकून आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. त्यानंतर दोन ते तीन थेंब आपल्याला यावर शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि त्यानंतर या कापुराने आपल्याला आरती देखील करायची आहे. तर असं म्हटलं जाते की कापूर या झाडाखाली जाळल्याने भगवान श्री हरी विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या जीवनातील जेवढी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती निघून घरामध्ये सकारात्मक लहरी प्राप्त होतात. आपल्या जीवनात जेवढे काही संकट विघ्न आहे ते दूर होतात. म्हणून या झाडाखाली कोणतेही पूजाविधी जी आहे तर ती या दिवशी केली जाते, हवन केले जाते आणि त्याचबरोबर आपल्या मनातील इच्छा व्यक्त करत असतात. आणि पूजा झाल्यानंतर आवळ्याच्या झाडाखाली ब्राह्मणांना जेवण द्यावे किंवा तुम्ही स्वतः जेवण केल्याने याचे लाभ जे आहे ते अनेक पटीने आपल्याला प्राप्त होतात. देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि तुमच्या घरात सुख समृद्धी नांदत असते. अक्षय नवमीच्या दिवशी केलेली जे पुण्यकार्य आहे, दानकर्म आहे, सत्कर्म आहे, हे केल्यामुळे जीवनात सुख, शांती आणि समृद्धी लाभत असते. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने घरात धन समृद्धी वाढत असते. या दिवशी उपवास केल्याने मुलाच्या कल्याणासाठी आणि दीर्घ आयुष्यासाठी आणि वंशवृद्धी होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. तर या दिवशी स्त्रिया आवळ्याच्या झाडाखाली बसून संतानप्राप्ती आणि मुलांच्या सर्व संकटापासून, दुःखापासून निवारण होण्यासाठी पूजा करत असतात. म्हणून आवळ्याच्या झाडाखाली आपल्याला बसून धागा बांधत असताना ओम धात्रे नमः हा मंत्र म्हणायचा आहे. या दिवशी या झाडाच्या मुळामध्ये एका कलशामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये कच्चे दूध, साखर टाकून हे जल अर्पण करता वेळेस आपल्या पितरांचं तर्पण करावं. असं केल्याने आपल्या पितरांचा आशीर्वाद जो आहे हा मुलांबाळावर होत असतो. मुलाची स्मरणशक्ती वाढत असते आणि मुलांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी या दिवशी मुलांच्या पुस्तकामध्ये एक आवळ्याचं पान जे आहे ते ठेवायचं आहे. त्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि श्रीहरी विष्णूच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर मुलांच्या पुस्तकामध्ये हे जे आवळ्याचं पान आहे ते ठेवायचं आहे. यामुळे मुलांचं मन अभ्यासामध्ये लागते आणि त्यांच्या कोणत्याही कामामध्ये त्यांना काम करण्याची इच्छा जी आहे तर ती वाढत असते. म्हणून हा उपाय जो आहे तर करून पहा, सर्व कामात यश मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.